नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जमिनीचे कोर्ट वाटप कसे केले जाते, त्यासाठी किती कालावधी लागतो आणि संपूर्ण प्रक्रिया काय आहे. हे व्हिडिओ बनवण्याचे मागचे कारण की कमेंट बॉक्समध्ये मला सबस्क्रायबरने हा प्रश्न विचारला होता की जमिनीचे कोर्ट वाटप कसे केले जाते, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तसेच तुमचे काय प्रश्न असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी त्याच्यावर पूर्ण चौकशी करून सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करीन. मी स्वतः मोजणी करतो, त्यामुळे मी तुम्हाला चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करीन. तसेच तुमचे आणि काही प्रश्न असतील तुम्ही मला व्हॉट्सअपच्या थ्रू विचारू शकता. मी माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, आपण जमिनीचे कोर्ट वाटप का करतो याचे कारण आहे की आपण एक उदाहरण देऊन तुम्हाला समजून सांगूया की समजा 1 एकरचा एक गट नंबर आहे, समजा तुम्हाला 500 गट नंबर आहे आणि त्याची जमीन किती आहे, क्षेत्र 1 एकर आहे, त्यामध्ये 4 जण खातेदार आहेत. तर 4 खातेदारांना समांतर वाटणी व्हावी लागते आणि हे प्रत्येकाला वाटणी समांतर नसेल तर एक खातेदार काय करतो, ते खाजगी मोजणी आणून ते क्षेत्र मोजतो आणि समजा ते क्षेत्र कमी भरत असेल तर तो काय करतो की भूमी अभिलेखमध्ये जाऊन पोटहिस्से मोजणीची मागणी करतो किंवा मंडळ अधिकारी जातो, तहसीलदारकडे जातो आणि हे पोटहिस्से समांतर वाटण्या व्हावा ह्यासाठी अर्ज करतो. मित्रांनो, हा अर्ज फेटाळला जातो कारण की हे आपले सहहिस्सेदार लगतधारक आहेत ते तयार नसतात, कारण की त्यांच्या क्षेत्रामध्ये जास्त क्षेत्र आलेले असते, त्यांच्याकडे जास्त क्षेत्र असते, त्यामुळे हे जे लगतधारक आहेत हे सह्या देत नाहीत आणि ह्यामुळे काय होतो, वाद निर्माण होतो आणि आपल्या वाटण्या होऊ शकत नाहीत. त्यासाठी मित्रांनो, हे कोर्टाने जमिनीचे कोर्ट वाटप हे एक प्रक्रिया आहे. ह्यामुळे काय होते, शेतकऱ्यांना न्याय मिळतो आणि पूर्ण आपल्या वाटण्या हे समांतर होतात. हे एक न्यायालयीन प्रक्रिया आहे, त्याची आपण संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, जमिनीचे कोर्ट वाटप म्हणजेच जमीन वाटणीचा न्यायालयीन निर्णय हा एक कायदेशीर प्रक्रिया आहे आणि यासाठी लागणारा कालावधी अन्य घटकावर अवलंबून असतो. जर जमीन एकापेक्षा अधिक वारसदारांच्या नावावर असेल आणि वाटपाबाबत वाद असेल तर आपण ते पुढील प्रक्रिया आपल्याला पार पाडायची आहे. तर पहिली म्हणजे काय, वाटणीसाठी दावा दाखल करणे. हे मी तुम्हाला पूर्ण प्रक्रिया सांगतो की आपण कसा दावा कोर्टामध्ये दाखल करून आपल्या जमिनीचे आपण वाटप करून घेऊ शकतो, कोर्ट वाटप आपण करून घेऊ शकतो. तर पहिला काय आहे, पहिली प्रक्रिया काय आहे, वाटणीसाठी दावा दाखल करणे. कोणत्याही भागधारकाला वाटणी हवी असल्यास तो सिव्हिल कोर्टात दावा दाखल करू शकतो. यामध्ये सर्व मालकांचे, वारसांचे आणि संबंधित पक्षाचे नाव द्यावे लागते. जे आपल्या गटामध्ये वारसदार आहेत, लगतधारक आहेत, यांची पूर्ण माहिती ह्या दाव्यामध्ये द्यावी लागते.
आणि पुढील जे सेकंड स्टेप आहे ते कोर्टाच्या आदेशानुसार सर्वेक्षण केले जातं व मूल्यांकन केले जातं. न्यायालय जमीन वाटणीसाठी योग्य अधिकाऱ्यांना जसे की तहसीलदार किंवा कोर्ट नियुक्त आयुक्त नियुक्त करते. प्रत्यक्ष सर्वेक्षण करून जमीन योग्य प्रकारे वाटता येईल का आणि याची पाहणी केली जाते. न्यायालयाने नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याद्वारे रिपोर्ट तयार केले जाते. ही खाली सेकंड स्टेप. थर्ड स्टेप काय आहे? वाद मिटवण्यासाठी मध्यस्थी किंवा कोर्टाचा निर्णय होऊ शकतो का? काही प्रकरणामध्ये न्यायालय दोन्ही पक्षांना वाटाघाटी करतात. जर वाटाघाटीने निकाल लागला नाही तर कोर्ट काय करतं? निकाल देते आणि न्यायालयीन आदेशानुसार वाटणी केली जाते. तर पुढील स्टेप काय आहे की जमीन वाटपाचा अंतिम निर्णय असतो. कोर्ट जर जमीन वाटणीचे आदेश दिले तर ती आदेशानुसार विभागली जाते. जर जमीन प्रत्यक्ष विभागता आली नाही तर ती लिलावात टाकून पैसे वाटणीचा निर्णय कोर्ट घेऊ शकतो. यासाठी किती कालावधी लागतो? जर समजूतपणे वाटप झाल्यास तर 6 महिने ते 1 वर्ष लागते. कोर्ट केस असल्यास 3 ते 10 वर्ष केसच्या गुंतवणुकीवर अवलंबून असतो. आणि जर वरच्या कोर्टात गेल्यास तर 10 ते 15 वर्ष लागतो. तर मित्रांनो, माझी तुम्हाला एक ॲडवाईस आहे की कोर्टात जाण्याआधी जमिनीचा वाद तहसीलदार किंवा मंडळ अधिकारी यांच्या मदतीने किंवा ग्रामपंचायत, पोलीस पाटील, महसूल विभागात तुम्ही नोंदणी करून समजूतपणे सोडायचा तुम्ही प्रयत्न करावा. यामुळे तुमचा वेळ आणि पैसे वाचू शकतात. तर हे होतं संपूर्ण प्रक्रिया की जमिनीचे कोर्ट वाटप कसे केले जाते आणि ते स्टेप बाय स्टेप काय आहेत. तर हे मी तुम्हाला चौकशी करून तुम्हाला माहिती देत असतो. तर माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much मित्रांनो.